तर आता पाच तारखेला शपथविधी शो सोहळा जे आहे ते पार पडणार आहेत आझाद मैदान या ठिकाणी कसं पाहताय तुम्ही पंतप्रधान साधू संत हे महंत जे आहे ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत काय सांगू निश्चित हे जे काही स्वतंत्र झालेलं आहे किंवा जे काही बहुमत मिळालेलं आहे ज्या जनतेने हे बहुमत दिलं आहे त्यांचे आभार आणि ते या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावे म्हणून हा प्रयत्न करतो राजभवनामधल्या शपथविधीमध्ये एक लिमिटेड लोकांनाच प्रवेश असतो या ठिकाणी एक क्रांतीचं मैदान म्हणून ज्याला संबोधलं जातं त्या आझाद मैदानावर हा कार्यक्रम होतोय आणि सर्व सहभाग जनते पंतप्रधानापासून सर्वसामान्य माणसापासून माहिती माहितीचे किती नेते तिथे उपस्थित राहणार आहेत आणि मुख्यमंत्रीचे चेहरा जे आहेत ते कोण असू शकतो काय वाटतं तुम्हाला अजूनपर्यंत ते स्पष्टता झालेलं नाही या ठिकाणी उपस्थित राहणार आहे मुख्यमंत्रीच्या चेहऱ्याची घोषणा ही चार तारखेला होईल आणि तेच या महाराष्ट्राचं नेतृत्व करत काय बैठका वगैरे होऊ शकतं का कारण मुख्यमंत्री जे आहेत ते आजारी पडले आहेत आणि गावी सुद्धा गेले आहेत तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आज मुंबईला येत आहेत त्यांची आल्यानंतर प्रकृती कशी आहे हे पाहून बैठक आज रात्रीसुद्धा होऊ शकते किंवा उद्याही होऊ शकते परंतु आज किंवा उद्यामध्ये बैठकीमध्ये सर्व खात्यासंदर्भात सर्व शंका कुशंकाच्या संदर्भात चर्चा होईल आणि त्यात योग्य तो, तो निर्णय घेतला जाईल काय अपेक्षा आहे तुमची कारण एकनाथ शिंदे आधी मुख्यमंत्री होते आता काय अपेक्षा आहे तुमची सर्व निर्णय जे आहेत एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर ते स्वतः घेतील त्यावर भाष्य करू उचित नाही